उत्तर भारतात किमान तापमानातील चढउतार सुरूच आहेत, तर राज्यातील काही भागात सकाळी थंडी वाढली आहे. काही भागात आजही पावसाचा अंदाज आहे. मग आज नेमका कोणत्या भागात पावसाचा अंदाज आहे याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. विदर्भातील काही ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि नागपूर या चार जिल्ह्यांना हवामान विभागानं हलक्या पावसाचा येलो अलर्ट दिलाय. या चारही जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. तर राज्याच्या इतर भागात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज आहे. उत्तर भारतातील काही भागात थंडीची लाट कायम आहे. पंजाब, हरियाणा, पश्चिम उत्तर प्रदेश आणि उत्तर राजस्थानच्या बहुतांशी भागात तापमान 8 अंश सेल्सिअस ते 12 अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं. तर पंजाबमधील अमृतसर इथं देशातील सर्वात कमी 5.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर आग्नेय उत्तर प्रदेश आणि पूर्व मध्य प्रदेशातील काही ठिकाणी गारपीट झाली होती. तर देशात काही ठिकाणी हलका पाऊस सुद्धा झाला. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.